नमस्कार, मी महेश वैद्य जनवाणी यूट्यूबमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीचा धूमधडाका सुरू झाला आहे. एकंदर 48 मतदारसंघामध्ये लोकसभेची ही महाराष्ट्रातली निवडणूक आहे. ह्या मतदारसंघामध्ये bhiwandi हा अत्यंत गाजलेला आणि महत्त्वाचा मतदारसंघ आहे. bhiwandi मतदारसंघ हा गेल्या 20 वर्षापासून अस्तित्वात आला असला तरी ह्याच्या अगोदर तो जव्हार मतदारसंघात होता आणि त्याच्याही अगोदर हा मतदारसंघ सर्वसाधारण मतदारसंघ होता. या मतदारसंघाचं 67 सालापर्यंत नेतृत्व सोनूभाऊ बसवंत या शहापूर तालुक्यातील एका काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केले होते. त्यानंतर 71 साली याच मतदारसंघातून भाऊसाहेब धामणकर काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आले होते. 77 साली ह्या मतदारसंघातून कम्युनिस्ट पक्षाचे लहानू कोम निवडून आले होते. त्यानंतर चिंतामण वनगा यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले. यथावकाश पालघर आणि bhiwandi असे दोन मतदारसंघ निर्माण झाल्यानंतर पालघर हा आदिवासी मतदारसंघ झाला, तर bhiwandi हा सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघ झाला. bhiwandi मतदारसंघ अस्तित्वात आल्यानंतर त्या मतदारसंघाचे पहिले खासदार श्री सुरेश टावरे होते. त्यानंतर गेली 10 वर्षे ह्या मतदारसंघाचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचे श्री कपिल पाटील करत आहेत. ह्या मतदारसंघाचे दुसरे एक वैशिष्ट्य असे आहे की ह्या मतदारसंघातून निवडून आलेले श्री कपिल पाटील हे एकमेव आगरी खासदार आहेत आणि मंत्री होणं स्वातंत्र्यापासून पहिला आगरी मंत्री होण्याचा मान श्री कपिल पाटील यांना आणि त्यामुळे अप्रत्यक्षरित्या bhiwandi मतदारसंघाला मिळाला आहे. bhiwandi मतदारसंघामध्ये bhiwandi शहर 2, bhiwandi ग्रामीण 3, मुरबाड 4, शहापूर 5 आणि कल्याण पश्चिम 6 असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघाचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे हा मतदारसंघ संमिश्र वस्तीचा आहे. खेडेगावात राहणारा आगरी आणि कुणबी समाज, मुंबईमध्ये भिवंडीमध्ये राहणारा मुस्लिम समाज, भिवंडीच्या ग्रामीण परिसरात राहणारा कोकणी मुस्लिम समाज, शहापूर आणि bhiwandi या दोन मतदारसंघामध्ये राहणारा आदिवासी समाज आणि मारवाडी, गुजराती, ब्राह्मण, वैश्यवाणी आदी समाज घटक ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात राहतात. त्यामुळे 18 लाख वस्तीचा हा मतदारसंघ संमिश्र वस्तीचा लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 20 वर्षात bhiwandi आणि कल्याण bhiwandi परिसरातील MIDC, भिवंडीतील पॉवरलूम व्यवसाय आणि गेल्या 15 ते 20 वर्षापासून भिवंडीच्या परिसरात निर्माण झालेला गोडाऊनचा व्यवसाय ह्यामुळे ह्या मतदारसंघाचे आर्थिक आणि सामाजिक दोन्ही गणिते बदललेली आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण परिस्थिती अशी जाणवते की आर्थिक आणि सामाजिक दोन्ही परिस्थितीमध्ये या मतदारसंघात आमूलाग्र बदल झालेले आहेत.
आजच्या आज घडीला ह्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे कपिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे म्हणजे मविआ आघाडीतर्फे सुरेश balyamamamhatre आणि श्री सांबरे असे 3 उमेदवार निवडणूक लढवीत आहेत. या तिन्ही उमेदवारांची सर्व समाजामध्ये उठबस असल्यामुळे तीनही उमेदवारामध्ये काटेकी टक्कर होईल अशी परिस्थिती आहे. एकंदर परिस्थिती पाहता या मुस्लिम, आगरी आणि कुणबी समाजामध्ये ज्यांची उठबस आहे असा जो उमेदवार जास्तीत जास्त मते काढील तो उमेदवार निवडून येईल अशी एकंदर परिस्थिती आहे. त्याचबरोबर मारवाडी, गुजराती, वैश्यवाणी आणि ब्राह्मण या समाजाची जी मतं आहेत ही मते स्वतःहून जाऊन मतदान करणारे असल्यामुळे त्यातली बरीचशी मते कपिल पाटील यांच्या पारड्यात पडतील असे वाटते. ह्या मतदारसंघामध्ये एकंदर परिस्थिती जर आपण पाहिली तर या मतदारसंघात जो उमेदवार मतदाराला मतदान केंद्रापर्यंत घेऊन येण्यामध्ये यशस्वी ठरेल तो मतदान किंवा तो उमेदवार नक्की निवडून येईल अशी परिस्थिती आहे. आजच्या परिस्थितीमध्ये पहिल्या फेजमध्ये लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान पाहता 55 ते 60% मतदान होईल किंवा 5 लाखापर्यंत जो उमेदवार जाईल तो उमेदवार निवडून येईल अशी आजची परिस्थिती आहे.
4.75 लाख असा अंदाज आहे.
त्यामुळे आजच्या परिस्थितीचं एकंदर निरीक्षण करताना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कपिल पाटील यांचे पारडे अन्य उमेदवारापेक्षा थोडे जड वाटते. ह्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या बाजूने पाहिला गेल्यास की आपापसातील राजकीय वैरभाव जे असतात ते मिटवण्यातही आपापले राजकीय पक्ष स्वतःची काळजी घेऊन ते मतभेद मिटवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि हे मतभेद जर मिटले तर त्याचा फायदा अप्रत्यक्षरित्या त्या त्या उमेदवाराला होतो. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आणि आपापल्या जातीचे गणिते बसविण्यात सर्वच उमेदवार आत्ता रस घेत आहेत. bhiwandi मतदारसंघात जे अनेक प्रश्न आहेत त्यापैकी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा. ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय जटिल आणि कठीण अशा परिस्थितीमध्ये आहे. या परिस्थितीमध्ये निवडून येणाऱ्या खासदारांनी पाणी प्रश्न सोडवण्याला जर महत्त्व दिलं तर ह्या मतदारसंघातील लोकांचा तो दुवा घेऊन जाईल. त्याचबरोबर वाढत्या नागरिकीकरणामुळे आणि गोडाऊन संस्कृतीमुळे नोकऱ्यात प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र ह्या ठिकाणी बऱ्याचदा एक गोष्ट लक्षात येते की परप्रांतीय मजूर आणि परप्रांतीय लोक इथे कामाला असलेले जास्त दिसतात. मात्र निवडून येणाऱ्या खासदारांनी स्थानिक लोकांना, स्थानिक बेरोजगारांना नोकऱ्या मिळतील अशा तऱ्हेचं वातावरण निर्माण केलं तर इथे राहणारा युवक, बेरोजगार तरुण त्यांना नक्कीच दुवा देईल.